महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अ, सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवल्यानंतर राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटतात आणि यानंतर आंबेडकर अनुयायी चांगलेच आक्रमक झाले. छत्रपती संभाजीनगरमध्ये गेल्या काही दिवसांपासून आंदोलनं होत आहेत आणि या अ, या सामाजिक न्याय विभागाचा खाती निधी वळवल्याप्रकरणी या ठिकाणी अॅट्रॉसिटी ऍक्टनुसार गुन्हा दाखल करावा अशी मागणी होते. आपण छत्रपती संभाजीनगर शहरातील अ, आंबेडकर अनुयायींशी बातचीत करणार आहे. या निधी वळवल्यानंतर अ, काय नाही नेमकी मागणी आहे, कशा कशा स- संदर्भात या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं होतं. अ, मला एक सांगा, अ, त- या निधी वळवला तर या निधी वळवल्यानंतर वेगवेगळ्या प्रतिक्रिया उठतात उमटतायत, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
मुळात नीती आणि नियोजन आयोगाचे जे डायरेक्शन्स आहेत, अर्थसंकल्पामध्ये सामाजिक न्याय विभाग आणि आदिवासी विभागाकरिता जी तरतूद सरकार करतं तर तो निधी इतरत्र वळवू नये असा नियम आहे. मुळात त्याला कायदाच तो तसा आहे. परंतु अजित पवार अर्थमंत्री झाल्याच्या नंतर हेतुतः सामाजिक न्याय विभागाचा जो निधी आहे हे इतरत्र वळवतात. मागच्या अर्थसंकल्पापैकी जवळपास सात हजार कोटी मागच्या वर्षी त्यांनी इतरत्र वळवले आणि या दोन मेला एक सर्क्युलर असं काढलं की सातशे शेहेचाळीस कोटी त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेकरिता वळविण्यात आलेले आहेत. मुळात जेव्हा यांना संरक्षण असल्याच्या नंतर यांचा जो हेतू आहे हा हेतू मुळात मागासवर्गीयांवरती अन्याय अत्याचार करणारा आहे. इतर खात्यामध्ये भरघोस निधी असताना सुद्धा इतर खात्यातला एक रुपया देखील न घेता केवळ सामाजिक न्याय खात्याच्या निधीतनं पैसे घेणं आणि कारण असं देतात की तो निधी लॅप्स होऊ नये म्हणून आम्ही घेतोय. मुळात तो निधी वापरला जात नाही. स्वाधार योजनेचे पैसे आले नाही, शिष्यवृत्त्यांचे पैसे पेंडिंग आहेत, जे अनेक महामंडळ स्थापन केलेत त्यांचं उद्दिष्ट पूर्ण होत नाही. तर वारंवार या पद्धतीने जर हे कृती करत असेल तर हे मागासवर्गीय द्वेषापोटी हे कृती अशी करतात. आंबेडकरी चळवळीच्या वतीने, आंबेडकरवादी अत्याचार विरुद्ध कृती समितीच्या वतीने आज आम्ही त्यांचा निषेध या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. जर या कृती त्यांच्या जर थांबल्या नाही तर येणाऱ्या काळामध्ये ज्युडिशियल सुद्धा आम्ही या ठिकाणी मदत घेऊ, न्यायालयात दाद मागू आणि या याच्यापेक्षाही मोठं आंदोलन या ठिकाणी उभारू.
तुम्ही असा उल्लेख केलाय की हा निधी वळवता येत नाही, मग असं असतानाही निधी का वळवला जातो, याच्या मागचा काय उद्देश असू शकतो?
एक सरकार यांचा असल्या कारणाने यांच्या जे हाताशी असलेले जे काही अधिकारी वर्ग आहे आणि संबंधित खात्याचे जे मंत्री आहेत तर त्यांना सरकार यांचा आहे, कॅबिनेटचा निर्णय दाखवून हे इतरत्र निधी वळवत आहेत. मुळात हा मोठा गुन्हा आहे, परंतु हतबलता या ठिकाणी जी काही सामाजिक न्याय मंत्र्यांनी जी दाखवलेली आहे तर ती अतिशय चुकीची आहे. तुम्ही तो खातं बंद करण्याच्या ऐवजी तुम्ही अजित पवार जे आहेत त्यांना सभागृहामध्ये त्यांना तो जाब विचारा, त्यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घ्या. निधी वळवता येतच नाही आणि हा निधी जर या पद्धतीने वळविला जात असेल तर तुम्ही कुठेतरी तुमच्या सरकारचा तुम्ही मंत्रिपदाचा तुम्ही गैरफायदा घेऊन आंबेडकरी समूहाची गळचेपी करीत आहात.
नक्कीच आंबेडकर समूहाची बळचेपी करता असं म्हणतात. अ, मला सांगा, अ, सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवल्यानंतर अ, जे काही मंत्री आहे संजय शिरसाट ते आक्रमक झाले होते आणि ते म्हणतात की अ, जर का निधी देणार नसेल तर हे खातं बंद करून टाका.
मग त्यांनी आतापर्यंत राजीनामा देऊन टाकायला पाहिजे होता ना, असं बोलल्यापेक्षा. अं, गेली गेली कित्येक वर्ष दलितांचं आदिवासींचं जीवन बर्बाद करणारा अजित पवार नावाचा हा खुनी ड्रॅकुला, त्यांना लाखो दलितांच्या मुलांचं आणि ओबीसीच्या आदिवासीच्या मुलांचं जीवन बर्बाद केलेलं आहे. आणि हे काही नवीन नाही, वर्षानुवर्ष ते हे पाप करतोय. एक पाच वर्ष चंद्रकांत हंडोरे साहेबांचे जर सोडले तर तमाम वर्ष त्यांना हेच केलेलं आहे की एक विशिष्ट निधी समाज कल्याणसाठी जाहीर करायचा आणि त्यातला अर्धही खर्च करू द्यायचा नाही आणि शेवटी शेवटी तो सगळं सगळं दुसरीकडे वळवायचा, ही त्याची नेहमीची प्रॅक्टिस आहे. आणि म्हणून त्याच्या विरोधामध्ये शंभर टक्के अट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे आणि सरकारनं, दोन्ही मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना याची दखल घ्यावी, अन्यथा आम्ही हायकोर्टामध्ये जाऊन याचा जबाब विचारणार आहोत.
जे काही तुम्ही अजित पवारांबद्दल बोलताय, तर ते अजित पवार भाषणाची सुरुवात करताना वारंवार फुले शाहू आंबेडकरांचा उल्लेख करताना, असं असताना ते अ, या समाजावर अन्याय का करतात?
ते फुले शाहू आंबेडकरांचं नाव बेगडी आहे ना, त्याच्या पोटात एक आणि होटात एक, आणि म्हणून फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेऊन नुसतं भाषण केलं ना काही होत नाही ना. एकीकडे फुले शाहू आंबेडकरांचं नाव घ्यायचं आणि दुसरीकडे दलितांच्या नरडीला नख लावायचं, हा प्रकार नेहमीच आहे.
काय झालं पाहिजे?
हे हा जो वळवलेला निधी हा पूर्ववत त्या खात्यामध्ये आला पाहिजे आणि इथून पुढे कुणाची मजाल होता कामा नये की त्या खात्याकडे कानाडोळा करून बघायची आणि त्याचा एक रुपया सुद्धा दुसरीकडे वळवायची.
नक्कीच या खात्याचा पैसा वळवण्याची कुणाची हिंमत झाली नाही पाहिजे असं म्हणणं आहे. मला सांगा, लाडकी बहीण योजनेचा जे काही अ, निधी आहे, लाडकी बहीण योजनेसाठी हा निधी वळवला असं सांगितलं जातंय.
लाडकी बहीण योजनेसाठी जर हा निधी वळवलेला असेल तर आमचं त्याच्याबद्दल एवढंच सांगणं आहे की तुम्हाला फक्त सामाजिक न्याय खात्यातूनच पैसे का वळवावे लागतात? इथं काय शंभर टक्के लाडक्या बहिणी या काय मागासवर्गीय बौद्ध नाही. प्रश्न असा आहे की जर खरोखर सरकारची चांगली मानसिकता असेल, आपण अगोदर यांना विचारलेल्या प्रश्नाप्रमाणे तर जर खरोखर पुरोगामी असतील अजित पवार आणि हे सरकार, तर त्यांनी महाराष्ट्र राज्यामध्ये असा कायदा पारित करावा जसं तेलंगणा, हैदराबाद आणि कर्नाटक या तिन्ही राज्यामध्ये सामाजिक न्याय खात्याचा निधी वर्ग करता येत नाही असा कायदा केलेला आहे. तो कायदा महाराष्ट्र सरकारने देखील करावा या निमित्ताने. आणि दुसरं, अजित पवार हे सातत्यानं फक्त सामाजिक न्याय खात्याचेच पैसे वळवतात. नीती आयोगाने जी ठरवून दिलेली नियमावली आहे त्या नियमावलीमध्ये सक्त असे डायरेक्शन्स आहेत, मार्गदर्शक तत्व आहेत, सूचना केलेल्या आहेत की हा खात्याचा निधी अन्यत्र कुठेही वळवता येत नाही, तो गुन्हा ठरेल.
असं असं असतानाही अजित पवार का अशी हिंमत करतात की तो निधी वळवला जातो?
ते जाणीवपूर्वक करतात, त्याचं कारणच आहे ते सुप्त जातीवादी आहेत. वरून त्याला म्हणतात ना, मोह में राम बगल में छुरी, तसा प्रकारे वरून वरून बाबासाहेब आंबेडकर फुले शाहूंचं नाव घ्यायचं आणि कृतीमधून जे करायचं, कारण आताच नाही सतत ते करत आले त्याच्यावरून निष्पन्न होत आहे की ते मागासवर्गीयाच्या दलित आदिवासी बौद्धांच्या विरोधातले जातीवादी मंत्री आहेत.
नक्कीच अ, त्यांच्या मनामध्ये जातीवादी असं म्हणतायत. अ, जे काही संजय शिरसाट आहेत, ज्यांच्या खात्यातून हा निधी वळवला गेला, ते म्हणतात की आता ह्या निधी या खात्यामध्ये निधी थांबव ठेवायचाच नसेल तर हे खातं बंद केलं पाहिजे.
मुळामध्ये हे स्टेटमेंट चुकीचं आहे.
अ, संजय शिरसाट जर हे समाज कल्याण मिनिस्टर असतील आणि त्यांच्याकडे असणारे त्यांचे सचिव यांच्या सगळ्यांच्या परवानगीशिवाय हा निधी वळू शकत नाही असा राज्य सरकारमध्ये नियम असताना सुद्धा हे फक्त दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी असणारं या ठिकाणी दिसून येत आहे. संजय शिरसाटांनी याऐवजी हे पाऊल उचलायला पाहिजे होतं की बाबा हा जो निधी एकूण उत्पन्नाच्या सतरा टक्के उत्पन्न उत्पन्नाच्या सतरा टक्के निधी हा समाज कल्याण या विभागावर खर्च करावा लागत असतो, अशी संविधानिक तरतूद आहे. त्याचा कायदा तुम्ही आम्हाला बनवून द्या. तो कायदा जर बनला तर हा निधी आयसोलेट होऊन जाईल आणि याचा खर्च कोणालाही करता येणार नाही, कारण हजारो वर्षाच्या गुलामगिरीतून हा, हा समाज मुक्त झालेला आहे. पाच हजार वर्ष गुलामगिरी भोगलेली आहे आणि आता तरी कुठेतरी स्कॉलरशिपवर किंवा छोट्या छोट्या असणाऱ्या या सुविधेवरती मुलं शिक्षण घेतात आणि आपल्या पायावर उभा राहण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु भाजपा आणि आर एस एसच्या प्लॅनिंगनुसार आज अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे सुद्धा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून या ठिकाणचा मागासवर्गीय आणि आदिवासी दलित समाजाला मातीत गाडण्याचं काम करत आहे. त्यामुळे या ठिकाणी आंबेडकरी समाजाच्या वतीने, चळवळीच्या वतीने मी या ठिकाणी निषेध करतो आणि लवकरात लवकर हा कायदा अस्तित्वात आणावा. या ठिकाणी आयसोलेशन झालं पाहिजे, समाजाचं प्रोटेक्शन झालं पाहिजे. यासाठी समाज कल्याण मंत्र्यांनी हे स्टेटमेंट करण्याऐवजी कायदा बनवण्यासाठीचा आग्रह त्या सरकारमध्ये करावा.
नक्कीच कायदा बनवण्याचा आग्रह करावा असं म्हणतात. अ, जे काही गेल्या काही दिवसांपासून जेव्हापासून सरकार स्थापन झाले तेव्हापासून अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये संघर्ष आहे. तर एकनाथ शिंदेनी ही योजना सुरू केली, त्यामुळे त्यांच्याच खात्याच्या त्यांच्याच अ, पक्षाच्या अ, जे मंत्री आहेत त्यांच्याच खात्यातून हा निधी वळवला गेला, असा काहीतरी वाद आहे असं चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही महामंत्री याच्यावर असं म्हणणं आहे की लाडकी बहीण या वर्षी आली, या वर्षी लाडकी बहीण आली म्हणून या वर्षीचा निधी त्यांनी वळवला, परंतु गेल्या कित्येक वर्ष समाज कल्याणचा निधी दुसरीकडे वळवला, तर त्याचं उत्तर कोण देईल? आणि त्यांच्यामध्ये आपाप आपापसामध्ये गदेलाताळी असू शकते ना, त्याच्याशी बहुजन समाजाचा किंवा मागासवर्गीय समाजाचा काय संबंध आहे? तुम्ही खुशाल एकमेकांच्या बोकंडी बसा, पण आमच्या वाटेचा निधी हा तुम्ही दुसरीकडे वळवून आणि आमच्या जीवनाशी खेळतात हे बरोबर नाही.
तुमचा अजित पवारांना आणि संजय शिरसाटांना काय सल्ला आहे?
एकच सांगणं आहे की जे पाप तुम्ही वर्षानुवर्ष करतात त्या पापाला तिलांजली द्या आणि आमचा वाटा आमच्या पदरामध्ये टाका.
संजय शिरसाटांनी
तुमचा काय सल्ला आहे संजय शिरसाट आणि अजित पवारांना?
अजित पवारांना हा सल्ला आहे की जो जातीय द्वेष तुमच्या मनामध्ये भरलेला आहे, सरकार काय तुमच्या एकट्या बापाचं नाही, सरकार हे जनतेचं आहे. आंबेडकरी समुदायाकडनं ज्यावेळेस तुम्ही मतदानाची अपेक्षा करता तर त्यांचे निधी आणि हक्क अधिकार तुम्ही जो हिरावून घेण्याचा जो प्रकार तुम्ही वर्षानुवर्ष चालवत आहात त्याला तुम्ही थांबवा, अन्यथा तुम्हाला आंबेडकरी चळवळीच्या रोषाला याच्यापेक्षाही तीव्र स्वरूपामध्ये सामोरं जावं लागेल.
नक्कीच आंबेडकरी अनुयायांच्या स- तीव्र रोषाला सामोरं जावं लागेल असं म्हणताय. तुमचा काय सल्ला आहे अजित पवार आणि अं, मं- या खात्याचे मंत्री संजय शिरसाट यांना?
संजय शिरसाटांनी मुळात जे काही घोषणा केली की खातं बंद केलं पाहिजे, ही त्यांच्या हतबलता आहे.
त्याला हे उत्तर असू शकत नाही. संजय शिरसाटांनी कणखर व्हावं चंद्रकांतजी हंडोरे साहेबासारखं, नसता राजीनामा द्यावा, त्यातला एक ऑप्शन आहे त्यांच्यासाठी.
नक्कीच हे होते सगळे आंबेडकर अनुयायी. यांनी सांगितलं की अ, सामाजिक न्याय खात्याचा निधी वळवता येणार नाही असा कायदा केला पाहिजे आणि जे काही वारंवार निधी वळवत आहेत त्यांच्यावरती अॅट्रॉसिटी ऍक्टनुसार गुन्हा दाखल केला पाहिजे अशी मागणी केली आणि त्याचबरोबर संजय शिरसाट यांनी स्वतः खम कणखर होऊन या अ, निधीला पाठपुरावा करून निधी वळवला पाहिजे अशी मागणी केली आहे. सुशील राऊत, महाराष्ट्र टाइम्स, छत्रपती संभाजीनगर.